नमस्कार मंडळी, तुमचे स्वागत आहे Siddhi Jyotishi चॅनलवर. 14 जानेवारी 2025ला सूर्यदेव मकर राशीत प्रवेश करत आहे. या दिवसाला मकर संक्रांत असे म्हणतात. याचा तुमच्या राशीवर काय प्रभाव होणार आहे, कोणत्या राशीला लाभ मिळणार आहे, कोणत्या राशीच्या लोकांना नवीन नोकरी मिळणार आहे आणि कोणत्या राशीच्या लोकांचे लग्न ठरणार आहे, कोण परदेशी जाणार आहे ते पाहूया. आता आपण पाहूया मेष रास. मेष राशीमध्ये सूर्य 10व्या स्थानात येत आहे. यामुळे मेष राशीच्या लोकांना चांगले लाभ होतील. नोकरी आणि व्यवसाय करणाऱ्यांना विशेष लाभ होतील. तसेच व्यापार करणाऱ्यांना नवीन ऑर्डर मिळेल. जी लोक नोकरीमध्ये प्रमोशनची वाट पाहत आहे त्यांचे प्रमोशन होऊ शकते. तसेच तुमच्यामध्ये नवीन आत्मविश्वास निर्माण होईल. मेष राशीच्या लोकांची रखडलेली कामे लवकर पूर्ण होतील. तुमच्या मुलांच्या शिक्षणामध्ये चांगली प्रगती होईल. घरासाठी तुम्ही नवीन वस्तूची खरेदी कराल. तसेच घरचे वातावरण चांगले राहील. वृषभ रास. वृषभ राशीच्या लोकांसाठी सूर्य भाग्यस्थानातून जात आहे. जी काही तुमची कामे अडलेली होती ती आता पूर्ण होणार आहेत. तुम्हाला तुमचे भाग्य साथ देईल. तुमच्या कौटुंबिक सुखामध्ये वाढ होईल. या काळात तुम्ही कामानिमित्ताने मोठे प्रवास कराल. तसेच धार्मिक आणि मंगल कार्यक्रमामध्ये सहभागी व्हाल. मिथुन रास. मिथुन राशीमध्ये अष्टम स्थानामध्ये सूर्य येत आहे. यामुळे काय होईल तर तुमचे आरोग्य चांगले राहील. तुमची थांबलेली सरकारी कामे होतील. तुम्ही जर शेअर मार्केटमध्ये पैसे इन्व्हेस्ट केले असतील तर त्यात तुम्हाला फायदा होईल. तुम्ही जर नवीन बिझनेस करण्याचा विचार करीत असाल तर त्यात तुम्हाला फायदा होईल. कर्क रास. कर्क राशीमध्ये 7व्या स्थानामध्ये सूर्य येत आहे. यामुळे कर्क राशीच्या लोकांची आर्थिक स्थिती चांगली राहणार आहे. तुम्ही कामानिमित्ताने लांबचे प्रवास करू शकता. तुमच्यामध्ये नवीन लोकांच्या ओळखी वाढतील. तुम्हाला व्यवसायामध्ये फायदा होऊ शकतो. तुमचे आरोग्य चांगले राहील. कुटुंबामध्ये तुमचा मान सन्मान वाढेल. सिंह रास. सिंह राशीमध्ये 6व्या स्थानात सूर्य येत आहे. तुम्ही जर गव्हर्नमेंट एम्प्लॉई असाल तर तुमचे बढती बदलीचे योग आहेत. या महिन्यामध्ये तुमच्या नातेवाईकांच्या संबंधात सुधारणा होईल. सिंह राशीच्या लोकांच्या आरोग्याच्या तक्रारी वाढतील. काही लोकांना अपचन, गॅस, पित्त, वात अशा विकारांचा त्रास होऊ शकतो. तरी तुम्ही स्वतःच्या आरोग्याकडे दुर्लक्ष करू नका. कन्या रास. कन्या राशीमध्ये 5व्या स्थानात सूर्य येत आहे. कन्या राशीच्या लोकांमध्ये आत्मविश्वासाची वाढ होणार आहे. तुम्ही नवीन गोष्टी शिकण्याचा प्रयत्न करणार. तुमच्यामध्ये एक नवीन उत्साह असेल. नवीन ओळखी होतील. तुमचे फ्रेंड सर्कल वाढणार आहे. कन्या राशीच्या काही लोकांचे लग्न ठरणार आहे. तूळ रास.
तूळ राशीमध्ये चतुर्थ भावामध्ये सूर्य येणार आहे. त्यामुळे तुमच्या घरामध्ये सुखसुविधा वाढतील. तसेच तुम्ही जर गाडी किंवा प्रॉपर्टी घेण्याचा विचार करत असाल तर या गोष्टी तुम्हाला साध्य होतील. व्यवसाय करण्यासाठी तुम्ही नवीन लोकांना भेट द्याल. व्यवसायामध्ये तुम्ही इन्व्हेस्टमेंट करू शकता. तुमचा व्यवसाय जर रिअल इस्टेट प्रॉपर्टीचा असेल तर त्यामध्ये तुम्हाला फायदा होऊ शकतो. वृश्चिक रास. या राशीमध्ये तिसऱ्या स्थानामध्ये सूर्य येत आहे. या राशीच्या लोकांमध्ये आत्मविश्वास वाढणार आहे. तुम्ही नोकरी किंवा व्यवसायाच्या निमित्ताने लहान मोठे प्रवास करू शकता. तुम्हाला नवीन घरासाठी कर्ज काढावे लागू शकते. धनुरास. धनुराशीच्या लोकांसाठी सूर्य गोचर लाभदायक आहे. सूर्य तुमच्या राशीपासून धन आणि वाणी स्थानात येणार आहे. त्यामुळे तुम्हाला अचानक धनलाभ होण्याची शक्यता आहे. तसेच तुमच्या बोलण्यामध्ये प्रभाव वाढणार आहे. तुमचा मानसन्मान वाढल्यामुळे तुम्ही खुश असाल. तसेच यावेळी तुमचा येणारा काही पैसा अडकला असेल तर तो तुम्हाला मिळणार आहे. तुमची आर्थिक स्थिती सुधारेल. या दिवसात काही लोकांना बिझनेस करण्याची ऑफर मिळेल. यामध्ये तुम्हाला फायदा होण्याची शक्यता आहे. मकर रास. मकर राशीमध्ये सूर्य लग्नभावामध्ये म्हणजेच प्रथम स्थानात येत आहे. यामुळे मकर राशीच्या लोकांमध्ये आत्मविश्वासाची वाढ होणार आहे. जी लोक नवीन नोकरी शोधत आहे त्यांना नोकरी मिळेल. काही लोकांना बिझनेसमध्ये लाभ होईल. तुमच्या जीवनामध्ये आनंद निर्माण होईल. तसेच तुम्ही तुमच्या फॅमिलीसोबत टाईम स्पेंड कराल. तुमच्या मुलांच्या शिक्षणामध्ये प्रगती होत जाईल. कुंभ रास. कुंभ राशीमध्ये सूर्य 12व्या स्थानात येत आहे. यामुळे कुंभ राशीच्या काही लोकांचे सरकारी कामं असतील तर ते कामासाठी त्यांना पैसे खर्च करावे लागतील. जी लोकं कामासाठी फॉरेनला जाण्याचा प्रयत्न करत आहे तर त्यांच्या प्रयत्नांना यश मिळेल. कुंभ राशीचे काही लोक घरासाठी कर्ज काढतील तर त्यांचे नवीन घरांचे स्वप्न पूर्ण होणार आहे. मीन रास. मीन राशीत सूर्य 11व्या स्थानात म्हणजेच लाभस्थानी येत आहे. मीन राशीच्या लोकांचे सरकारी कामं पूर्ण होतील. काही जणांना सरकारी कामातून लाभ मिळतील. काहींना मान सन्मान मिळेल. तसेच तुमचे आरोग्य चांगले राहील. तुम्ही जर कोणाला उसने पैसे दिले असतील तर ते तुम्हाला परत मिळतील. तुमचे कर्ज फेडले जाईल. मकर संक्रांतीचे असे परिणाम तुमच्या राशीवर होणार आहेत. मकर संक्रांतीचे सूर्याचे भ्रमण तुम्हा सर्वांना शुभ जावो. अशा व्हिडिओसाठी सिद्धी ज्योतिषीला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.